ग्रुप बनवायचा वीस वीस गेल्या पाहिजेत. एक दोन तीन चार पाच छे, अजून दोन बाहेर पटकन. हा बघा, मी अख्खा ग्रुप बाद करेल. चला काउंटडाऊन सुरू करते. दोन जणी बाहेर पाहिजे. एक, दोन. किती काढल्या? आकडा वीस मोजून दाखवा.
हो सिद्धूभाई.
हा आणि स्वतःला स्वतःलाच विसरले ते. ओके बसा. चला म्युझिक म्युझिक. चला लांब लांब लांब.
Abhishek, Abhishek, N S.
आठ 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 आठ. अय दादा, ए दादा, आठ. चार जणी बाद होणार आहेत. ओके गेल्या. चला म्युझिक. गोलवा रे, पहिल्यांदा गोल गोलवा. चला गोलवा, जरा हात पकडून गोल करा. सरका इकडे, गोल करा गोल करा. Okay music.
Hello, आपापली लहान मुलं आपल्या जवळ ठेवायची आहेत. लहान मुलं जवळ ठेवायची, त्यांच्या पालकांना विनंती असेल. जो किसका बच्चा है, प्लीज अपने पास रखिए उनको.
अरे मागे सरका.
N S. Abhishek.
Group बदलायचा पाच. अगं बायो, बांटी बाया जोर जोरात. देखो ऐसे भांडणे का. झाल्या, गेल्या बाहेर. हा चला म्युझिक. अरे बाद आहे. सात सात. हा झाल्या. एक दोन तीन सहा सात. आता इथे काय भांडण सोडा, काढा पटकन, वेळ नाही. एक दोन तीन, मला नाही सांगायचं, चार पाच. ओके म्युझिक. बाई शापच देऊन गेली, तुम्ही नाही जिंकणार म्हणे. तीन. मग आउट व्हायचं. हा अय्यो झालं चालू. आ थांबा थांबा थांबा, बांगडी उचला, बांगडी उचल. हा मैत्रीण मैत्रीण नाही इथं पाहिजे. हा एक. Okay music. तुम्ही आपला एन्जॉय करा, काही चोरी नाही. दोन प्राइज आहेत. ए मी सांगितलं का? अरे मी सांगितलं का?
ए दादा थांब रे. ए तुम्ही काय लहान? हॅलो, दोन प्राईज आहे असं सांगितलं मी. बाई काय बाय आहेत, एक शाप देतीये. चला म्युझिक. ए जरा लांब लांब व्हा, लांब लांब.
Shot Remix.
कालीच केलंय बा, हे कालीच केलंय बा.
H two O.
तीन तीन तीन. केशरी आउट, केशरी आउट. हा तेच ते ऑरेंज नाही आउट. ओके, आता तिघींपैकी दोन आहेत, दोन तिघींनी तीन कोपरा. ओके, याच्यानंतर एकच फायनल त्या ट्रॉफीसाठी बक्षीस आहे, ते ट्रॉफी आहे. याच्यानंतर लांब जा, लांब जा. हो ताई, अंतर ठेवा, इकडे जा. Okay, music. या दोघी ऐका ऐका, हे बघा, चिटिंग असू दे फिटिंग असू दे, जिंकला जो जीता वही सिकंदर. जाग्यावर बसा, यांचं नाव लिहून घ्या. ओके, आता शेवटचा एकच गेम आहे, फायनल गेम आहे. फायनल गेम हा पहिले तीन चार जेवढ्या गेम घेतले त्याच्यातल्या ज्या विजेत्या आहेत त्यांनी सगळ्यांनी पुढे यायचंय आणि त्या विजेतीला ती मोठी मानाची ट्रॉफी देण्यात येणार आहे. म्हणजे त्याचा जिंकलेल्याचं बक्षीस मिळणार आहे जे त्यांनी खेळले आहेत. पण हे हा जो खेळ आहे हा फायनल त्या विजेत्या ट्रॉफी म्हणजे जी महिला विजेती होणार आहे ती जी मोठी ट्रॉफी दिली आहे त्याच्यासाठी यायचं आहे. ताई मला जरा द्या, नावं घेते.
चला, राजश्री कदम, राजकुमारी मल्ल, सुषमा चौरसिया, विमला जोशी, निकिता म्हात्रे, दीपाली मेहेंदळे, मनीषा फडतरे आणि आगम शुभांगी. सगळ्यांनी इथे यायचंय. एक एक चेअर घेऊन या, एक एक चेअर घेऊन या. मला जरा पाण्याच्या बाटल्यांचा बॉक्स मिळेल का एक? पाण्याचा बॉक्स पाहिजे मला. नाही, मला गेम शो साठी पाहिजे. सगळ्या महिलांना विनंती आहे, वाण आहे, वाण दिल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये. ह्याच्यात ठेवा. चेअर घ्या आणि चेअर अंतराने घ्या, चेअर जरा थोडं मागे घ्या. तुम्ही तिथे बसा. माई थोडंसं मिडल बघ, मिडल इथे बघ, इथं बसा. तुम्ही चेअर घेऊन बसा, तिथे बसा. ओके, थोडं आपल्या ते नाही ग, ते गुलाबी. ओके, तुम्ही तुमच्या चेअर घेऊन थोड्या अजून मागे जा, अजून मागे जा. तुम्ही थोडे मागे जा. ताई तुम्ही थोडे इकडे सरका, तुम्ही तिथे जा. हा, अंतर चेक करा, थोडं इकडे जा, थोडं तुम्ही इथे या. ओके, तुमच्या समोर एक सर्कल आहे. मरा हिंदी मराठी हिंदी बोलू. ये सर्कल में कुछ ऑब्जेक्ट्स रखे हुए हैं. ओके, म्यूजिक बजेगा, म्यूजिक बजेगा तो आपको यहाँ आके एक एक object at a time one, एक ही ऑब्जेक्ट लेना है. एक ऑब्जेक्ट लेके अपने कुर्सी पे जाके वो ऑब्जेक्ट रखना है. ओके, एक ही चीज लेना है, एक बार में एक ही चीज, एक बार में दो चीज लेना अलाउड नहीं है. आप कुछ भी ले सकते हैं, यहाँ बहुत सारे चीजें हैं. ओके, कुछ देर के बाद ये खत्म होने वाला है, इसमें कोई नहीं, कुछ नहीं बचेगा. तो आपको एक दूसरे की चोरी करनी है. जब तक मैं स्टॉप नहीं बोलूंगी, पर उठाते टाइम भी एक ही चीज उठानी है. आप इधर की उठा सकते हैं, आप इधर की उठा सकते हैं, कोई भी किसी की भी चोरी कर सकता है. और अपनी अपने जगह की वस्तु ज्यादा से ज्यादा जमा करना है. कळलंय सगळ्यांना? मराठीत समजलंय का? मारामारी नाही करायची आहे. आप इधर की उठा सकते हैं, आप इधर की उठा सकते हैं, कोई भी किसी की भी चोरी कर सकता है.
एका वेळेला एक वस्तू घ्यायची आहे.
और अपनी अपने जगह की वस्तु.
तुम्ही किती जमा करू शकता ही तुमची कॅपॅसिटी आहे. तुमची वस्तू कुणीही चोरू शकतं. या सगळ्या वस्तू झाल्यानंतरच घ्यायची आहे. हा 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 एक बार में एक ही चीज उठानी है. जितनी बार भाग के उठा सकते हो उतना उठा के अपनी चेयर पे रखना है, लेकिन अपनी चेयर की जो चीजें हैं उनको भी संभालना है. हाँ, खुद की चेअर पे रखना है, स्वतःच्याच खुर्चीवर ठेवायचं आहे.
थोडस माईकचा आवाज वाढव ना दादा, खूप त्रास होतोय. हॅलो हॅलो, आता ठीक आहे. जेव्हा इथल्या वस्तू संपतील तेव्हा चोरी करायला सुरुवात करायची आहे, आधी चोरी करायची नाहीये.
हॅलो, चला एंट्री गेटला एवढी गर्दी नकोय प्लीज, सगळ्यांना विनंती असेल एंट्री गेटला एवढी गर्दी नकोय, सर्वांना बसण्यासाठी व्यवस्था आहे. इकडच्या साईडला भरपूर चेअर रिकामे आहेत डाव्या बाजूला, तिकडे जाऊन बसा. सर्वांना विनंती, एंट्री गेटला प्लीज उभं राहू नका.
इथल्या वस्तू संपतील तेव्हा चोरी करायला सुरुवात करायची आहे, आधी चोरी करायची नाहीये.
सबसे गुजारिश रहेगी कि एंट्री गेट पे कोई खड़ा नहीं रहना है. हेलो, लेफ्ट और राइट साइड में बहुत आपकी जगह खाली है. चला व्हॉलेंटियर्सला एवढी गर्दी नकोय, ध्यान दीजिए थोडासा. असेल एंट्री गेटला एवढी गर्दी नकोय, सर्वांना बसण्यासाठी व्यवस्था आहे.
ओके, आप जो चीज उठाने वाले हैं वो आपके चेयर पे रखना होना चाहिए.
इकडच्या साईडला भरपूर चेअर रिकामे आहेत डाव्या बाजूला, तिकडे जाऊन बसा. सर्वांना विनंती, एंट्री गेटला प्लीज उभं राहू नका.
चेयर के नीचे गिरी हुई जो वस्तु है वो काउंट नहीं होगी.
सबसे गुजारिश रहेगी कि एंट्री गेट पे कोई खड़ा नहीं रहना है.
अगर आपसे गलती से वो नीचे गिर गई तो वो काउंट नहीं होगी.
हेलो, लेफ्ट और राइट साइड में बहुत आपकी जगह खाली है. चला व्हॉलेंटियर्सला एवढी गर्दी नकोय, ध्यान दीजिए थोडासा.
ओके, सगळ्यांना समजलंय?
असेल एंट्री गेटला एवढी गर्दी नकोय, सर्वांना बसण्यासाठी व्यवस्था आहे.
ओके, आप जो चीज उठाने वाले हैं वो नहीं बोलूंगी तब तक आपको ये खेल खेलना है.
इकडच्या साईडला भरपूर चेअर रिकामे आहेत डाव्या बाजूला, तिकडे जाऊन बसा. सर्वांना विनंती, एंट्री गेटला प्लीज उभं राहू नका.
ये खेल ये बड़ी वाली ट्रॉफी के लिए है.
सबसे गुजारिश रहेगी की एंट्री गेट पे कोई खड़ा
ओके, आपने तो सब गेम में एक एक आपने जीता हुआ है, फिर भी एक ये ट्रॉफी के लिए ये गेम है. ओके दादा, तुम्ही आहे त्या जागी उभे राहा.
नकोय, सर्वांना बसण्यासाठी व्यवस्था आहे.
ओके जे ओके, हम साइड होने वाले.
नहीं बोलूंगी तब तक
हाँ ओके, मी स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही खेळत राहायचंय, खेळत राहायचंय.
ये बड़ी
ओके, आपने तो सब गेम में आपने जीता हुआ है, फिर भी एक ये ट्रॉफी के लिए ये गेम है.
स्टार्ट.
ओके दादा, तुम्ही आहे त्या जागी उभे राहा. ओके, हम साइड होने वाले. ओके, मी स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही खेळत राहायचंय, खेळत राहायचंय.
रिंग नाही उचलायची आहे.
आपने तो सब गेम में आपने जीता हुआ है, फिर भी एक ये ट्रॉफी के लिए. ओके दादा,
एका वेळी एक.
ओके, हम साइड होने वाले.
रिंग नाही उचलायची आहे. जे खाली पडले ते इथे आणून टाक. एका वेळी एक. अरे,
जे खाली पडले ते इथे आणून टाक. Stop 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 stop. काय झालं? चोरी करायची, चोरी करायची आहे, त्यामुळे ताई तुम्ही बाद होताय. ओके, त्यांच्या सगळ्या वस्तू इथे आणून टाका. स्टॉप. तुमचे ठेवा. स्टॉप. हा, काय त्यांचे ताई, त्यांच्या सगळ्या वस्तू इथे. खुर्ची पाडायची नाहीये, चोरी करायची आहे. चोरी करायची आहे.
हो,
मी स्टॉप म्हणेपर्यंत खेळायचं. ओके, त्यांच्या सगळ्या वस्तू इथे आणून
हा, चेअर काढून टाका. ओके,
तुमचे ठेवा. हा, काय त्यांचे ताई, त्यांच्या सगळ्या वस्तू.
ए लहान मुलांनी बाजूला कोणाची मुलगी आहे ही?
खुर्ची पाडायची नाहीये. चोरी करायची.
हो, बाजूला घ्या
स्टॉप म्हणेपर्यंत खेळायचं. ओके, त्यांच्या सगळ्या वस्तू इथे.
हा, चेअर काढून टाका. ओके,
तुमचे ठेवा. हा, काय त्यांचे ताई, त्यांच्या सगळ्या वस्तू.
ओ मावशी, बसा ना आता तिथे. आओ जा ना तिथे, बसा ना. इधर क्या बैठने के लिए नहीं, जाइए बैठिए अभी. हर बार आप आ जाइए.
ओ यांना जरा हे करा प्लीज.
हा, चेअर काय पाहिजे? हा, हे घ्या. हा, जा. क्या बच्चे की तरह कर रहे हो आप? बैठिए, आपसे भी छोटे छोटे यहाँ पे हैं.
मावशी,
बैठिए ना आंटी, बीच में खेल रहे हैं.
बसा ना.
इधर क्या ब- बैठने के लिए नहीं, जाइए, बैठिए अभी. आंटी बैठिए, यहाँ खेल रहे हैं, बीच में नहीं आइए. हे करा प्लीज. आंटी बैठिए. काय पाहिजे? हा, हे घ्या. हा, जा. क्या बच्चे की तरह कर रहे हो आप? बैठिए, आपसे भी छोटे छोटे यहाँ पे हैं. बैठिए ना आंटी.
ओके,
स्टार्ट आहात.
इधर क्या
म्युझिक. बैठिए अभी. आंटी बैठिए, यहाँ खेल रहे हैं, बीच में.
एका वेळेस एक एक.
एका वेळेस एक. ओके, हे बॉटल्स वगैरे इकडे घ्या आणि आपली पिशवी आणा. तुम्ही बाद झालेले आहात. इथे तीनच आहेत ना? ओके ओके हे बॉटल पण बाद झालेले आहेत. वेट, पिशवीत भरा.
हॅलो, चला, सदस्य नोंदणीला सहकार्य करायचंय.
काउंट करा. वगैरे इकडे घ्या आणि आपली पिशवी आणा.
जर इथून पुढे सदस्य नोंदणीला सहकार्य केले नाही तर पुढे खेळ होणार नाहीयेत.
तुम्ही बाद झालेले आहात. इथे तीनच आहेत ना?
सर्व महिला वर्गाला विनंती असेल की आपल्याला सर्वांना सर्वांनी मात्र सदस्य नोंदणीसाठी आम्हाला सहकार्य करा.
ओके, हे पण बाद झालेले आहेत. वेट, पिशवीत भरा. एक, दोन, तीन, पाच, काउंट करा.
ज्या प्रकारे सहकार्य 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 कमी झालंय, जर इथून जर सहकार्य इथून पुढे राहिलं तर कार्यक्रम अजून आपले वाढत जातील, बक्षीस अजून वाढत जातील.
सोळा. सोळा. यांचं गोळा कर. इथे तीनच आहेत.
त्यामुळे सदस्य की आपल्याला सर्वांना सर्वांनी मात्र सदस्य असेल भारतीय जनता पार्टीची, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की सहकार्य करत राहा.
ओके, तेरा पण बाद झालेले आहेत. वेट, ए, हे गोळा कर.
नोंदणीसाठी आम्हाला सहकार्य करा.
एक, दोन, हा गोळा कर.
ज्या प्रकारे सहकार्य इथून पुढे सहकार्य कमी झालंय, जर इथून पुढे सहकार्य इथून पुढे राहिलं तर कार्यक्रम अजून आपले वाढत जातील, बक्षीस अजून वाढत जातील.
हा हा गोळा कर आणि तो पण गोळा कर. सोळा. यांचं गोळा कर.
त्यामुळे सदस्य की
ओके, ह्यांच्याकडे किती आहेत?
तेरा
आपल्याला सर्वांना सर्वांनी मात्र सदस्य असेल भारतीय जनता पार्टीची, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की सहकार्य करत राहा.
चौदा. त्यांच्याकडे आहेत सोळा, सिक्स्टीन. ओके,
ए, हे गोळा कर.
नोंदणीसाठी आम्हाला सहकार्य करा. या प्रकारे सहकार्य
हा गोळा
सोळा वाल्यांचं नाव विजेत्या म्हणून
हा
सहकार्य कमी झालं,
घोषित केलेलं आहे.
हा गोळा कर आणि तो पण गोळा कर.
त्या मोठ्या ट्रॉफीसाठी सोळ्यावाल्या ज्या ताई आहेत,
सहकार्य करत राहा.
ए, हे गोळा कर.
आम्हाला सहकार्य करा. या प्रकारे
आम्ही नवीन जनरेशनचे लोक आहे, आम्ही नाचवतो.
नाव विजेत्या म्हणून घोषित केलेलं आहे.
त्या मोठ्या ट्रॉफीसाठी सोळ्यावाल्या ज्या ताई आहेत, बक्षीस आहे उखाण्याला.
भारतीय संस्कृती जपण्याचं देखील काम आपल्याला करायचं आहे. नाही नाही, विजेत्यांनी उखाणे घ्यायचे असं आयोजकाची इच्छा आहे.
हो नाही, जो मोठा उखाणा घेईल त्याला बक्षीस द्यायला पाहिजे, बरोबर आहे?
बक्षीस सर्वांना आहे.
चला, अशा पाच महिलांनी माझ्या जवळ यायचं आहे की ज्या अशा मोठा उखाणा घेतायत. हे बघा, आताच सांगितलंय की बक्षीस मिळणार आहे.
आम्ही नवीन नाव विजेत्या म्हणून घोषित केलेलं आहे.
हा, जनरेशनचे लोक आहे, आम्ही नाचवतो.
भारतीय जपण्याचं देखील काम आपल्याला करायचं आहे.
त्या मोठ्या सोहळ्यावाल्या ज्या ताई, बक्षीस आहे उखाणे, म्हणजे जास्तीत जास्त उखाणे.
नाही नाही, विजेत्यांनी उखाणे घ्यायचे असं आयोजकाची इच्छा आहे.
नाही नाही, जो बर जास्तीत जास्त उखाणे घेणाऱ्यांना प्राइज आहे.
बक्षीस सर्वांना आहे.
चला या, बरोबर आहे? हा या, चला.
चला कमॉन, हा इथे थांबा.
अशा पाच महिलांनी माझ्या जवळ यायचं आहे की ज्या अशा मोठा उखाणा घेतायत.
अजून कोण?
हे बघा, आताच सांगितलंय की बक्षीस मिळणार आहे.
अजून कोण? कमॉन, जास्तीत जास्त मोठा नाही, जास्तीत जास्त संख्या संख्या.
भारतीय संस्कृती जपण्याचं देखील काम आपल्याला करायचं आहे.
चला अजून ये ये ये.
म्हणजे जास्तीत जास्त उखाणे.
नाही नाही, विजेत्यांनी उखाणे घ्यायचे असं आयोजकाची इच्छा आहे.
एकापेक्षा जास्त.
नाही नाही,
बक्षीस सर्वांना आहे.
अजून
जो बर जास्तीत जास्त उखाणे घेणाऱ्यांना प्राइज आहे.
हा या बघा भारतीय संस्कृतीच्या महिला.
चला या, बरोबर आहे? हा या, चला. अशा पाच महिलांनी माझ्या जवळ यायचं आहे की ज्या अशा मोठा उखाणा घेतायत.
हा किती? ओके, अजून एकच पाहिजे.
हे बघा, आताच सांगितलंय की बक्षीस
अजून कोण? कमॉन, हा ये की जास्तीत जास्त उखाणे. ओके, मावशी पहिले आले त्याच्यामुळे त्यांच्यापासून स्टार्ट. एकाड एक पटापट घ्यायचे. चला अजून ये ये.
आहे म्हणजे जास्तीत जास्त उखाणे.
ओके, एकापेक्षा जास्त.
नाही नाही, जो बर जास्तीत जास्त उखाणे घेणाऱ्यांना प्राइज आहे.
अजून हा या बघा भारतीय संस्कृतीच्या महिला.
चला या, बरोबर आहे? हा या, चला. अशा पाच महिलांनी माझ्या
हा किती?
काळ्या साडीवर
जवळ यायचं आहे की ज्या
अजून एकच
भगव्याचे दागिने
अशा मोठा उखाणा घेतायत.
पाहिजे.
हे बघा, आताच
सगळे
अजून
सांगितलंय
विचारतात मनोज
कोण?
की बक्षीस
हा ये की जास्तीत जास्त उखाणे.
रावांसारखा हँडसम आणला कुठून?
ओके, मावशी पहिले आले त्याच्यामुळे त्यांच्यापासून स्टार्ट.
सासरे माझे एटीएम, सासूबाई फूड पार्ट, मनोजराव आहेत माझ्या मोबाईलचा चार्जर.
एकाड एक पटापट घ्यायचे. चला अजून ये. ओके, एकापेक्षा जास्त.
म्हणजे जास्तीत जास्त उखाणे. नाही नाही, जो बर जास्तीत जास्त उखाणे घेणाऱ्यांना प्राइज आहे.
अजून हा या बघा भारतीय संस्कृतीच्या महिला.
चला या, बरोबर आहे? हा या, चला. अशा पाच महिलांनी माझ्या
हा किती?
काळ्या साडीवर भगव्याचे
जवळ यायचं आहे की ज्या अशा मोठा उखाणा घेतायत.
अजून एकच पाहिजे. ब्रेक झाला तर आठवणार नाही.
मनोजरावांसारखा हँडसम आणला कुठून?
आता त्यांना मी ब्रेक दिला तर पटपट आठवेल त्यांना.
हॅलो. तर या दरम्यान आपण पाहू शकाल भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका सौ प्रमिलाताई पाटील साहेब यांचं इथे मात्र शुभागमन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
सासरे माझे एटीएम, सासूबाई फूड पार्ट, मनोजराव आहेत माझ्या मोबाईलचा चार्जर.
आपलं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत असेल. आपण पाहिलं तर दरवर्षी आवर्जून या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या वर्षी देखील न चुकता या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली त्याबद्दल मॅडम आपलं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत असेल या हळदी कुंकू समारंभामध्ये.
ब्रेक झाला तर आठवणार नाही. त्यांना मी ब्रेक दिला तर पटपट आठवेल त्यांना.
तर या दरम्यान आपण पाहू शकाल भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका सौ प्रमिलाताई पाटील साहेब यांचं इथे मात्र शुभागमन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
आहे माझ्या मोबाईलचा चार्जर. मुकेश अंबानीच
आपलं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत असेल. आपण पाहिलं तर दरवर्षी आवर्जून या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या वर्षी देखील न चुकता या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली त्याबद्दल मॅडम आपलं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत असेल या हळदी कुंकू समारंभामध्ये.
घरी केला पिझ्झा, त्यावर टाकले चीज किसून, मनोजराव गेले रुसून, मी खाल्ला चाटून पुसून.
तर या दरम्यान आपण पाहू शकाल भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका चला चार पेक्षा जास्त आला, चार पेक्षा जास्त शुभागमन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
हॅलो.
आपलं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत असेल.
घरी केला पिझ्झा, चीज किसून.
अजिंठा लेणी, अजिंठा लेण्यापासून पाच रुपये पडतात वेरूळच्या कैलासात. वेरूळच्या कैलासात उपासाला गेली भगर दाखवले अहमदनगर. अहमदनगर फिरून पैसे गेले सरून. चला जाव हवेलीला, हवेलीची किल्ली दाखवली दिल्ली. दिल्लीतून सुटले विमान, विमानातून पडला सूर दाखवला तुळजापूर. तुळजापूरच्या भवानीला सोन्याचा कळस. अशोक कट्ट्यांचं नाव घ्यायला मला नाही आळस. दाखवला तुळजापूर. तुळजापूरच्या भवानीला सोन्याचा कळस. अशोक कट्ट्यांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
इंद्र शोधे चंद्राला हंसा म्हणून, अशोकरावांचं नाव दिसते तो.
तुळजापूरच्या भवानीला सोन्याचा कळस.
केळ देते सोलून, पेरू देते
इंद्र
अशोक
चिरून, अशोक
शोधे चंद्राला हंसा म्हणून, अशोकरावांचं नाव दिसते तो.
कट्ट्यांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
रुणझुणू जाते घोड्यावर.